बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात गाजलं, कारण की या पाचव्या सीझनमध्ये निवडलेले जे कलाकार होते ते कलाकार विविध क्षेत्रामधले होते. म्हणजे त्याच्यामधले मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये काम करणारे ज्येष्ठ कलाकार होते, तर त्याच्यामध्ये संगीतकार हे सुद्धा होते, गीतकार होते, कीर्तनकार होते, असे सगळ्या स्तरातले कलाकार त्या बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये असल्यामुळं बिग बॉसचं पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात गाजलं होतं आणि त्यामध्ये सूरज चव्हाण हा विजेता झाला होता. आता सूरज चव्हाण कोण होता? ते गरीब घरातलं साधारण पोरग रीलवर येऊन, टिकटॉकवर येऊन व्हिडिओ बनवू लागलं, सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं. एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं की ते थेट बिग बॉसचा विजेता झालं. त्यानंतर त्याला मोठमोठे चित्रपट मिळाले. आता सूरज चव्हाण हा हिरो झालेला आहे, मोठा स्टार झालेला आहे आणि सोशल मीडियामुळं सूरज चव्हाण हा ओळखू आला आहे. आता ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरचे अनेक स्टार पुढे येत आहेत, हिरो होत आहेत, त्याच पद्धतीनं एक नाव आता पुढे येत आहे, त्याला सुद्धा बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये संधी मिळू शकते असं देखील सांगितलं जातंय. ते नाव नेमकं कोणाचं आहे, काय आहे, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर बिग बॉसचं पाचवं सीझन हे मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. आता लवकरच बिग बॉसचं सहावं सीझन येणार आहे आणि या सहाव्या सीझनमध्ये हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक आहेत त्यांची एंट्री होणार आहे आणि त्यांना बिग बॉसमध्ये घेणार आहेत अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. पण मात्र ही जी चर्चा आहे ही अनेक लोकांनी सोशल मीडियावर सुरू केली आहे, कारण की सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल होतात आणि त्या व्हिडिओच्या खाली काही जण कमेंट देखील करतात. आता आपले असे काही प्रेक्षक आहेत आणि आपल्या एका व्हिडिओच्या खाली आपल्या एका प्रेक्षकानं अशा पद्धतीनं कमेंट केली की हॉटेल भाग्यश्री हे दोन महिने बंद राहणार आणि हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये नक्कीच संधी मिळणार. जर आपण यांच्या कमेंटचा विचार केला तर अशा भावना प्रत्येक अनेक जणांच्या आहेत आणि त्यांनी सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आणि खरंच जर हॉटेल हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक आहेत त्यांना जर बिग बॉसमध्ये संधी मिळाली तर नवल वाटायचं काहीही कारण नाही, कारण की या अगोदर सुद्धा जे रील स्टार आहेत, सोशल मीडियावर प्रसिद्ध आहेत, व्हायरल झालेले आहेत, त्यांना बिग बॉसमध्ये संधी मिळालेली आहे आणि पाचव्या सीझन पासून तशी सुरुवात देखील झालेली आहे. मग आता लवकरच बिग बॉस मराठीचं सहावं सीझन येणार आहे आणि या सहाव्या सीझनमध्ये जर हॉटेल भाग्यश्रीचे मालक जर बघायला मिळाले तर त्याच्यात काहीही नवल नाही, काहीही कौतुक वाटणार नाही. पण मात्र एक गरीब घरातलं पोरग स्वतःचे हॉटेल टाकतं, सोशल मीडियावर व्हायरल होतं, लाखो रुपये कमवतं आणि फॉर्च्युनर गाडी घेतं, त्यामुळं सोशल मीडियावर ते मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले आहेत. अनेकांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे, तर काही जण टीका देखील करतायत, काही जण नाव देखील ठेवतायत. पण नाव ठेवणारे ठेवतच असतात, कौतुक करणारे करतच असतात, त्यामुळं त्यांना कुठलीही अडचण येत नाही, ते त्यांचं काम सातत्यानं चालू ठेवतात. जर हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक आहेत त्यांची बिग बॉसमध्ये निवड झाली तर त्यांना तुम्हाला बिग बॉसमध्ये बघायला आवडेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.